माझं नाव संदीप सहादू गायकवाड.
खोडदचे.
खोडदचे.
काल तुमच्या गावामध्ये जे आपण जिथे उभे राहिलोय त्याच्या मागच्या बाजूला एक आजींचा खून झाला दिवसा
बरोबर आहे. आता ही घटना आमच्याकडे तसं बघितलं तर पहिल्यांदाच घडते आणि दर भर भर दिवसा जर ही घटना घडत असेल तर ते फार लाजिरवाणी गोष्ट आहे आणि ते जर अशी गोष्टी घडत राहिल्या तर खरं तर हे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि खरं तर याची चौकशी व्हावी आणि त्या आजीला न्याय मिळावा आणि <coughs> की पोलिसांनी याची चांगली दखल घेऊन त्या गुन्हेगारांना शोधून काढावं आणि त्या गुन्हेगारांचा तपास लावून त्या आजीला पूर्ण न्याय द्यावा.
आता मागच्या आठवड्यामध्ये एक मांजरवाडीला खून झाला.
हो, बरोबर.
या आठवड्यामध्ये खोडदमध्ये खून होतो.
हां ना, बरोबर आहे ना, कारण ही आठवड्यातली तशी बघितली तर ही दुसरी घटना आहे आणि हे सराईत चांगलेच पटाई झालेले आहेत. जर कुणी यांना आळा घातला नाही तर हे अजूनही असे काही गुन्हे करत राहतील आणि ही जर असे गुन्हे होत राहिले तर खरं तर ह्या पंचक्रोशीत असं वातावरण निर्माण होईल की इथं भर दिवसा कोणी रस्त्यावरून पण जाऊ शकत नाही, अशी घटना पण घडू शकतात. म्हणून याची खरं तर चांगली जबाबदारी घेऊन पोलिसांनी याचा चांगला तपास करा.
इथे कोण कोण राहायचं?
इथे ही आजी आणि त्यांचा मुलगा राहायचा, दोघे जणच राहत होते.
त्यांची सुनबाई?
सुनबाई आणि मुलगा, म्हणजे त्यांचा मोठा मुलगा वारलेला आहे आणि जो बारका मुलगा आहे तो इथं राहता आणि ते आजी, हे दोघेच इथे राहायचे.
त्यांचं लग्न झालेलं नाही का?
यांचं लग्न झालं होतं पण ते काही सुनबाई नाही राहिले यांच्या तिथे.
अच्छा. आणि ते बाबा वगैरे नाही का कोण?
नाही, ते पण मध्ये त्यांचा मोठा मुलगा एक वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं आणि ते त्यांचे मिस्टर होते, तर त्यांचं 2 वर्ष
काय जी घटना घडली तुमच्या कानावर काय आलंय?
नाही, कानावरती आम्ही काय झालं की चाललो होतो आणि एक व्यक्ती आम्हाला जाताना भेटली इथं आणि ते ती भेटली आणि म्हणे की बा त्या सुला आजीचा खून झाला, कोणीतरी दिवसा ढवळ्या खून करून गेलाय. मी तिथूनच ट्रॅक्टर फिरून परत मागं गेलो आणि बघितलं, परत येऊन बघितलं तर इथं सगळे लोक थांबलेली होती, गर्दी झाली होती.
गर्दी झाली, काय असा अंदाज काय असू शकतो मग कोणाशी भांडण,
नाही, आता तसं बघितलं तर त्या आजीचं कोणाशी काही भांडण वगैरे नव्हतं, कुटुंबाचं पण तसंही काही नाही काही असं.
कुटुंबातल्या मुलाशी मुलाचं वगैरे?
तो आता कामावर जायचा आणि आपला 2 दिवसांनी वगैरे घरी यायचा.
मुलगा काय व्यवसाय करतो?
तो लोडिंग अनलोडिंगच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये जातो तिथं.
मग कोणीतरी पाळत ठेवली असेल?
असू शकतं, असं काय असू शकतं, कारण जाणाऱ्या येणाऱ्यांचे कसे आता इथं भरपूर लोक आहेत, तसं नाव घेऊ शकत नाही आपण कोणाचं ना.
नाही नाही, कोणाचं स्थानिक नाही.
पण पाळत, हा असं पाळतीवरती पण होऊ शकतं असं.
पाळत म्हणजे बाबा इथे कोणच नाही, आजी एकटे असतात चोरीच्या उद्देशाने.
हा बरोबर आहे.
पण चोरटे दागिने घेऊन नेले इथपर्यंत समजू शकतो.
हा
आजीचा खून करायचं काय कारण असेल?
नाही, आता खून करायचं म्हणजे आता काहीतरी एकतर त्या आजीनं ओळखलेलं असावं कदाचित, बाकी तर काय होऊ शकत नाही असं.
हा, म्हणजे बाबा नंतर आपण जर पकडले गेलो तर आजी आपल्या ओळखेल.
हा, ह्या उद्देशाने पण झालेलं असेल कदाचित.
स्थानिक कोणाचा सहभाग असू शकतो?
नाही, आता स्थानिक तर काय आजीचं कोणाशी, कारण आजी कधी कोणाकडे जातच नसायची, आपल्या घराच्या घरीच राहायची आजी.
त्यांचे जो मुलगा आहे त्यांचे मित्रवर्ग वगैरे कसा,
नाही, त्यांचा मित्रवर्ग आता ते लोडिंग अनलोडिंगच्या कामावरती जायचं, त्याच्यामुळे ते मित्र वगैरे आला तरी तो रोज संध्याकाळ टाइम व्हायचा त्याला, त्याच्यामुळे तो काही मित्रांच्या सहवासात नाही, पार्टी वगैरे नाही होत इथे असं काही
तिथे काय पार्टी वगैरे व्हायचं कशा मित्रांच्या, काही संशय वगैरे?
संशयित नाही असं काही त्याचं.
या ठिकाणी एका 70 वर्षाच्या महिलेचा काल 11 ते 12च्या दरम्यान खून झालेला आहे. खून हा चोरीच्या उद्देशानेच झालेला आहे, परंतु पोलीस डिपार्टमेंट काल दिवसभर बेनके साहेबांच्या अंत्यविधीच्या याच्यामध्ये त्रस्त होतं. तिथून आल्यानंतर संपूर्ण योग्य रीतीने तपास सुरू केलेला आहे. काल रात्रीपासून तर आजपर्यंत आम्ही तपास योग्य दिशेने चालू आहे. शक्यतो लवकरात लवकर डिटेक्शन व आरोपी पकडले जातील याची गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खोडद येथील घनवटमाळ्यामध्ये याच ठिकाणी आपण पाहतोय, काल दुपारी एका 70 वर्षाच्या महिलेचा खून करण्यात आला. खून नेमका कशामुळे झाला याचा शोध पोलीस घेत आहेत, परंतु भर दुपारी अशा प्रकारे जर दिवसा ढवळ्या खून होत असतील तर हे दुर्दैव आहे. या ठिकाणी चोरटे येतात काय, आजीच्या गळ्यातले दागिने काढतात काय आणि आजीच्या मानेवर तीक्ष्ण हाताने वार करून आजीला ठार करून दागिने घेऊन पळून जातात काय? पोलिसांच्या दृष्टीने या गुन्ह्याचा शोध लागणं महत्त्वाचं आहे. अशी माहिती मिळते की पोलिसांचा तपास योग्य दिशेने सुरू आहे. लवकरच चोर पोलिसांच्या हाती लागू शकतात. एकटं घर असल्यामुळे कदाचित चोरटे रेकी करू शकतात. योग्य प्रकारे माहिती घेऊन, पाहणी करून, वयस्कर माणसाला बोलण्यामध्ये नादी लावून दागिने पळून नेऊ शकतायत. चोरी केली इथपर्यंत समजू शकतो, परंतु त्या महिलेचा खून केला जातोय. ही अति निश्चितच काळजाला घर करणारी घटना आहे. पोलीस यंत्रणा या संदर्भामध्ये योग्य तपास करील. इथं बाजूला एक घर आहे, हे घर बंद आहे. एकटी आजी घरी असते, मुलगा दुसरीकडे कुठेतरी कामाला जातो. याच पडवीत असलेली ही मोटरसायकल चोरटे घेऊन जातात, शेतामध्ये बाजूला टाकतायत. हे सगळं प्रकरण काही अंशी संशयास्पद वाटतंय. याच्यामध्ये स्थानिक लोकांचा कोणाचा हात आहे का, किंवा या संपूर्ण प्रकरणामध्ये कोणीतरी ओळखीचा, माहितीतला सहभागी असू शकतो का? आजूबाजूचे कॅमेरे पोलीस तपासू शकतात, त्याच्यामध्ये काही सुराग पोलिसांना मिळू शकतात. परंतु मागच्या आठवड्यामध्ये मांजरवाडीला एक खून झाला, पुन्हा या काही अंतरावर म्हणजे काही किलोमीटरवर या आजींचा खून होतोय. हे पोलिसांच्या दृष्टीनं अतिशय काळजी करणारी बाब आहे. पोलीस यंत्रणा या संदर्भामध्ये योग्य दखल घेतील. या विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार आणि त्यांची टीम या संपूर्ण प्रकरणाचा शोध घेते. पोलीस यंत्रणेला या गुन्ह्याचा लवकर शोध लागेल आणि त्या आजीचे मारेकरी पोलिसांना लवकर सापडतील अशीच अपेक्षा. त्याचबरोबर परिसरातील नागरिकांनाही आपलं आव्हान आहे, तुम्ही आपल्या घराची, कुटुंबाची काळजी घ्या. घरी वयस्कर व्यक्ती एखादी ठेवू नका आणि ठेवायची असेल तर काळजी घ्या. त्याचबरोबर आपल्या घरी माणूस कोण येतोय, काय विचारतोय त्याची पूर्ण माहिती घ्या. अगोदर आपली माहिती सांगू नका. विचारणाऱ्या माहितीचं नाव, नंबर खात्री करा आणि मगच त्या व्यक्तीशी बोलत राहा. प्रत्येकाने काळजी घ्या. आणि हो, या गुन्ह्यातील काही तपास, काही सुराग जर कोणाला मिळाला, माहिती झाला तर पोलिसांना संपर्क साधा अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Khodad.
Arihant super market आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.